नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं कोल्हापुरी साऊंड लवर नाद साऊंडचा या चॅनलवरती. आजचा व्लॉग आहे आपला वाळवा तालुक्यातील भव्य दिव्य शिवराज्याभिषेक सोहळ्याचा. आमचे मित्र विनूभाई यांच्या सांगण्यावरून खास मी कोल्हापुरातून हे फक्त राज्याभिषेक सोहळा पाहण्यासाठी आलो. आम्हाला जायला वेळ झाला होता. आम्ही तिथं पोहोचलो तेव्हा सगळं साऊंड चौकाच्या दिशेने चाललो. इथं पहिलाच सेटअप बघायला मिळाला S R S mastermind Nexa series. चला तर याची जरा थोडीशी झलक बघूया. ते सेटअप कव्हर केल्यानंतर जरा समोरच्या पुढे चौकातनं गेलो तर इकडे एक दुसरा सेटअप आलेला, V S power powered by V S cabinet. याचा लॉंग थ्रो तुम्ही जरा बघा. हे सगळं सेटअप चौकाच्या दिशेने चाललं होतं. तिथं कॉम्पिटिशन जोरात होणार होतं. प्रत्येकाचा विषय चार टॉप आणि दोन प्लाझ्मा आणि टॉप फिरवा आणि कार्यक्रम करा असा होता. ते साऊंड कव्हर केल्यावर जरा पुढं आलो तर इथं आपल्याला बघायला मिळाला Varadraj sound powered by S D cabinet हा सेटअप.
वरद
तिथं गेलो तर त्या मंडळाची आपली आरती चालू होती आणि त्यानंतर ते चौकाच्या मार्गाने निघणार होते. हा सेटअप कव्हर केल्यानंतर परत आम्ही चौकाच्या दिशेने निघालो, कारण का तिकडे कॉम्पिटिशन चालू झालं.
एक
एकाच चौकात आठ आठ साऊंड येणार होतं, त्यामुळे राडा तर होणारच होता, हे फिक्स ठरलेलं होतं. इथून पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कॉम्पिटिशन कसं झालं हे बघायला मिळणार आहे. चौकाच्या त्या कोपऱ्यावरती दोन साऊंड होते. एक होता S R S mastermind Nexa series आणि दुसरा होता Ravi sound powered by R P cabinet. आणि या बाजूने आलेला V S power powered by. चला तर साऊंड लवरने कॉम्पिटिशन एन्जॉय करायचं.
इथे तिघांचं कॉम्पिटिशन चालू होतं तर चौकात एंट्री केली इंडिया ऑडिओ कराडवाला powered by R P cabinet. तोवर आणि दोन साऊंड चौकात येण्याच्या मार्गावर होता. एक होता पुण्याचा पॉवर प्लस आणि दुसरा होता Varadraj powered by S D cabinet.
त्यानंतर एंट्री झाली चौकात साई सेव्हन्टी नाईन ह्या सेटअपची. एक एक करत साऊंड सगळं चौकात येत होतं. त्यानंतर आला कराडचा power plus powered by A P cabinet. तीन चार सेटअप ज्यावेळी चौकात होतं त्यावेळी समजत होतं कुठल्या सेटअपवर कुठलं सॉन्ग लागले. ज्यावेळी सगळं साऊंड चौकात आलं त्यावेळी कळायचं बंद झालं की कुठल्या सेटअपवर कुठलं सॉन्ग लागले. गर्दी तर एवढी होती की या चौकातनं हलायसुद्धा येत नव्हतं.
हा कॉम्पिटिशनचा शेवट होता. ह्यानंतर सगळं साऊंड एक लाईन आतमध्ये गेलं. भावानं गर्दीमुळे जरा व्यवस्थित शूट करता आलं नाही. नेक्स्ट टाइम आपण क्वालिटी शूट करू. तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि सगळ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
करून घेऊ.
असे बरेच टॉपचे सेटअपचे व्हिडिओ किंवा कॉम्पिटिशनचे व्हिडिओ तुमच्यासाठी खास आपल्या चॅनलवरती घेऊन येणार.
करून
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक तो बनताय ना.
येणार.
चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.